लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक परिसरातील वेगवेगळ्या ठिकाणी पिस्तूल बाळगणाऱ्या दोघांना पोलिसांनी बेड्या ठोकलेल्या आहेत. त्यात तडीपारासह पोलीस रेकॉर्डवरील गुन्हेगारांचा समावेश असून संशयितांच्या ताब्यातून 2 गावठी कट्ट्यासह 3 जिवंत काडतुसे जप्त करण्यात आलेले आहे. या प्रकरणी भद्रकाली पोलीस ठाण्यात वेगवेगळे गुन्हे दाखल करण्यात आलेले असून ही कारवाई शहर गुन्हे शाखेच्या युनिट 1च्या पथकानं केली आहे. मुझफ्फर उर्फ मज्जू मनोद्दीन शेख आणि अवेश उर्फ अव्वा निसार शेख अशी अटक करण्यात आलेल्या पिस्तूलधारींची नावे आहेत. रेकॉर्डवरील गुन्हेगार मज्जू शेख आपल्या घरा परिसरात पिस्तूल घेऊन फिरत असल्याची माहिती युनिटचे कर्मचारी विशाल देवरे यांना मिळालेली होती. त्यानुसार बुधवारी पथकानं धाव घेत त्याची अंगझडती घेतली असता त्याच्या ताब्यात सुमारे 30,000 रुपये किमतीचा गावठी पिस्तूल आणि जिवंत काडतुसे ही आढळून आलेली आहेत. दुसरी कारवाई चौक मंडई भागात करण्यात आली आहे. चौक मंडई भागात उभ्या असलेल्या तडीपार अव्वा शेख याच्याकडे पिस्तूल असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. त्यानुसार पोलिसांनी धाव घेत त्याची अंगझडती घेतली असता त्याच्याकडे गावठी पिस्तूल आणि 2 जिवंत काडतुसे असा सुमारे 30 हजारांचा ऐवज मिळून आलेला आहे. पोलीस तपासात अव्वा शेख याच्यावर हद्दपारीची कारवाई केलेली असतानाही तो विनापरवानगी शहरात वावरत असल्याचं पुढे आलेलं आहे. ही कारवाई वरिष्ठ निरीक्षक मधुकर कड यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक निरीक्षक हेमंत तोडकर, उपनिरीक्षक रवींद्र बागुल यांच्या पथकानं केलेली आहे. Bureau report, Nashik news, Nashik.